हॅलो हॅलो हाय नमस्कार. Anita Ramdas comedy तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आमच्या यूट्यूब चॅनल चॅनलमध्ये तुमचं सगळं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज माझा नवरा दोन दिवस झाले घरीच आलेला नाही आहे. आता काय करू काय करू, व्हिडिओ तर बनवायची होती. आणि आमचे हे हे अर्धवट का मिरगी यायला लागली काय? आ आ आ आय तर मी आता बनवते साबुदाण्याची खिचडी. माझ्या लेकराला लयच भूक लागली जोराची. तर काय म्हणतात ना ते ते या उपवास ज्याचा एकाचा उपवास असला ना तर स सगळ्यांना सगळ्यांना साबुदाण्याची खिचडी खायला लागते. तर तसंच मी बनवते साबुदाण्याची खिचडी. दोन दोघांना ह्या दोघांना उपवास नाही आहे, मला एकटीलाच उपवास आहे. नाही माझ्या ह्या पोराला बी उपवास आहे. अयो तर बघा असंच कंटिन्यू करा. मी खिचडी बनवायला लागले. ए, ए, हो मागं. अर्धा आवाज हात टाकून खाता का गायबान्या? आता उलटाने उलटाने मारीन. हो मागं. त्याला काय व्हायला लागलं? वय, बघ, बघ, वय. त्याला काय व्हायला लागलं? धर, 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 धर. अरे, त्याला धर, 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 धर. अरे, त्याला धर. अरे, धर. अरे, बाबा, ए. काय झालं? काय झालं? काय होत आहे? काय होत आहे? उठ! अरे उठ! अरे उठ ना! काय होत आहे? काय होत आहे?
बस.
अरे लय ड्रामे बास पोरगं आहे. त्याला मी त्याला मी मोबाईल धरायला सांगितलं की त्याला असं जसं नाटक करून का तो टोल्याच पालथा उतारा करून
काय अटकलंय तर काहीतरी.
आटकले.
हा.
हात घर रे, आलो आलो हात घर आलो. हा असा हात घर हात घर त्याच्यात. कुठे? कम कम. तर मी शेंगदाण्याचे कूट बारीक करून ठेवला. लाईटीचा भरासा नाही म्हणून शेंगदाण्याचं कूट बारीक करून ठेवलाय. मिरची बारीक करून ठेवली. आता मस्त झणझणीत चमचमीत आणि चुनचुनीत अशी खिचडी करते साबुदाण्याची. तर कुठेही जाऊ नका, असंच कंटिन्यू करा. गेली का तुझी मिरगी? ह्याची मिरगी गेली का?
हा.
हा. साबुदाणा बनवते मी, या खायला कोणाकोणाला आवडत असेल त्यांनी.
ए बस झालं ना.